वसुधासाठी मी आज तुम्हाला पारंपरिक आवळ्याचं लोणचं दाखवणार आहे. इथे मी आवळे उकडून घेतलेले आहेत. हे आवळे पाण्याशिवाय उकडलेले आहेत.
किती 2 शिट्या दिल्या?
2 शिट्ट्या दिल्या. गार झाल्यावर बिया काढून अशा फोडी केल्या चौकोनी. पाव वाटी मोहरी घेतले आणि ती डबल पाणी घालून भिजवून ठेवले. अर्धे 1 तासामध्ये 1 तास.
किती वेळ भिजवला?
लाल मोहरी आहे,
किती वेळ भिजवली आत्या तू?
1 तास भिजवली.
ही लाल मोहरी का वापरलीस?
लाल मोहरीने रंग चांगला येतो आणि स्वाद चांगला येतो.
काळी मोहरी वापरत नाहीत
नाही, मीठ घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे काश्मीरी, 5-6 दाणे मेथीचे घेतलेत आणि हिंग घालायचा फोडणी आणि हळद.
फोडणीत. आता तेलामध्ये आपण ह्या मेथीचे दाणे तळून घेणार आहोत. मेथी छान लाल झाली आहे, आता आपण ती काढून घेतली आहे.
पाव वाटी तेल घेतलं आहे, त्याच्यात 5-6 दाणे तडतडण्याकरता घातलेले आहेत मोहरीचे. लोणच्याची फोडणी करतो कारण ती फोडणी नेहमी गार घालायची असते, तर ती गार होण्याकरता आधीच करून ठेवायची.
मग आता तू साधारण 4 आवळ्यांसाठी किती तेल घेतलंयस?
पाव वाटी तेल घेतलं आहे.
तू गॅस बंद केलास तेल तापल्यावर.
हो, गॅस बंद केला आणि आता हिंग घालणार आहे मी, थोडा हळद घालणार आहे अर्धा चमचा.
हे फार महत्त्वाचं आहे, गॅस बंद करून मगच त्याच्यात हळद आणि हिंग घालावा, नाही तर ते करपतं आणि काळपट रंग येतो.
हां, काळपट रंग येतो.
आता आपली फोडणी गार होईपर्यंत तळलेली मेथी आणि हे भिजवलेली मोहरी
मोहरी अशी वाटून घ्यायची.
पाण्यासकट वाटायचं आहे.
हो.
ही मोहरी आणि 4-5 ते मेथीचे दाणे होते ते आता आपण मिक्सरमध्ये पाण्यासकट फिरवून घेणार आहोत, अगदी बारीक. अजून परत फिरवायला लागणार आहे ना.
हो हो. ही छान मोहरी अगदी वाटली गेलेली आहे, फेसाळ झाली, फेसाळ. फेसलेली मोहरी मी एका बाऊलमध्ये काढून घेतली. आता त्याच्यात लाल तिखट घालणार आहे, मीठ घालणार आहे आणि असं तयार करून झाल्यावर त्याच्यात फोडी मिक्स करणार आहे.
बरं
एक चमचा मीठ
बरं. मीठ आणि तिखट आपण आता त्या मोहरीमध्ये कालवून घेतलंय.
हां घालून घेतलेलं आहे.
आता त्यात फोडी मी मिक्स करते. आता ह्यात फोडी घातलेल्या आहेत मी. आता हा मसाला त्याच्यात मिक्स करते.
आत्या, हे लोणचं किती दिवस टिकतं?
हे जास्ती दिवस टिकत नाही, फ्रीजमध्ये ठेवलं तर टिकेल 15 दिवस.
म्हणजे इन्स्टंट आहे, ताजं ताजं करून.
हां, खरं ताजं ताजं करूनच खाण्यात मजा आहे जास्ती. असं फोडणी गार झालेली आहे. आता मी ह्या बाऊलमध्ये फोडी सगळं मिक्स केलेलं आहे, त्याच्यात वरती घालणार आहे मी.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोणचं बाहेर राहत नाही, हे फ्रीजमध्ये ठेवूनच खावं लागतं.
हां, थोडासा हरभऱ्याच्या डाळी एवढा गूळ घालायचा. जास्त जर घातला तर मोहरी चढते, म्हणून अगदी किंचित घालायचा. मी एवढासा गूळ घेतला आहे, तो त्याच्यात मिक्स करणार आहे.
ही फक्त टेस्ट बॅलन्स करण्याकरता.
फक्त हां, टेस्ट करता. आता आपलं फेसलेल्या मोहरीचं उकडलेल्या आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे.